नमस्कार मित्रांनो, मी घेऊन आलो तुमच्यासाठी महत्त्वाची बातमी म्हणजेच नवीन अपडेट. शक्तिपीठ महामार्ग गावाची अंतिम यादी जाहीर, जिल्ह्यानुसार तपशील माहिती. महाराष्ट्रात विकासाचा आणखी एक नवा टप्पा सुरू झाला आहे. शक्तिपीठ महामार्ग या महत्त्वाकांक्षी प्रकल्पाची गावाची अंतिम यादी अखेर जाहीर झाली आहे. या महामार्गामुळे शेकडो गावांचा विकास, रोजगाराच्या संधी आणि व्यापारी हालचाली वाढणार आहे. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. विदर्भातील गाव आपण स्टेप बाय स्टेप जिल्हे बघू मित्रांनो. यवतमाळ व वर्धा जिल्हा. विदर्भ हा प्रकल्पाचा महत्त्वाचा भाग आहे. विशेष यवतमाळ आणि वर्धा जिल्ह्यातील अनेक गावांचा यात समावेश आहे. यवतमाळ जिल्हा बघूया मित्रांनो. यवतमाळ जिल्ह्यातील चिल्ली, सुकली, नागेशवाडी, दहागाव, बेलखेड, आमला, येदर, घोडदरा, चिचघाट, सापडोह, येवली, वडगाव, रामनगर, कोरेगाव, वरुड, येवती, केलझरा, अंतरगाव, लेनबेहर, हिवाळेश्वर, बोरगाव, तळणी, कुरहा, अंजी, पिपरी, विठोली, यमराळ, मलकापूर, नेहरूनगर, कठोरी, राजूर व इतर. वर्धा जिल्हा मित्रांनो. वाढोनाखू, पोकळणी, शरद, देवळी, इसापूर, काजळसरा, वाटखेडा, बाबुळगाव, खर्डा, चिकणी, दिरघस, पांढरकवडा, गणेशपूर, झाडगाव, तिगाव, रोठा, निमगाव, वापगाव, बोरी, महल, मलकापूर, दत्तपूर, गाडा, गलमगाव, सोनखास, मावळणी, शिंगणापूर इतर गावे बघू. मराठवाड्यातील गाव नांदेड, हिंगोली, परभणी, बीड, लातूर, धाराशिव. मराठवाड्यातील अनेक जिल्हे या प्रकल्पात समाविष्ट आहे. तर बघूया मित्रांनो, पहिला जिल्हा नांदेड. करोडी, काळेश्वर, वेलाब, उचेगाव, आडा, जागापूर, वरवंट, जांभळ, सावली, भोगाव इतर. हिंगोलीमधले गाव बघूया मित्रांनो. गिरगाव, उंबरी, मालेगाव, टाकळगाव, राजापूर, पिंचोरे, रेणुकापूर, जवळा खुर्द, भाटेगाव, वसफळ इतर. परभणी जिल्ह्यातील गावे बघूया मित्रांनो. उखल, लदबाबळी, पिंगळी, शेंद्रा, टाकळगाव, अहमदापूर, आंबटा टाकळी, पोखरी, पोखणी, शेलगाव, हटकर, धामोनी इतर. बीड जिल्ह्यातील गाव मित्रांनो, वरवंटी, पिंपळा, धायगुडा, गिरवंटी, आमटे, गीता, भारत, तळेगाव, कौठणी, भोपळा इतर. लातूर जिल्ह्यातील गाव बघूया मित्रांनो. गाजूर, रामेश्वर, देंडेगाव, मांजरी, चिंचोली, मुरुड, अकोला, भोयरा, चाडगाव, गावठा, केज, अंदोरा इतर. धाराशिव जिल्ह्यातील गाव बघूया मित्रांनो. खट्टेवाडी, घुंगी, सावंगी, सांगवी, महालिंगी, देवळाणी, वरवंटी, सुरडी इतर. पश्चिम maharashtra आणि कोकणातील गावे. या यादीत पश्चिम maharashtra, कोकणालाही विशेष स्थान मिळाले आहे. तर चला बघूया मित्रांनो, पश्चिम maharashtra आणि कोकणातील गावे. कोल्हापूर जिल्ह्यातील गावे: मडिलंगे, बुद्रुक, कराडवाडी, गारगोटी, आरकुडे, सोनारवाडी, विकासवाडी, निदोरी, चिपरी, वडगाव, सावडे, कुर्णी इतर. सोलापूर जिल्ह्यातील गावे: घटणे, पोखरापूर, कलमन, मालेगाव, गौंडगाव, मोहोळ, मांजरी, देवकड्डेवाडी, पाचेगाव, चिनके, कोले. सांगली जिल्ह्यातील मित्रांनो गावे: घटनांद्रे, तिसगी, बुधगाव, माधवनगर, नागाव, कवठे, सांगलवाडी, मनेराजुरी. सिंधुदुर्गातील गावे मित्रांनो: उडेली, फणसेवडे, आंबोली, वांदा, नेगवे. उत्तर गोवा जिल्हा पत्रादेवी. चला बघूया मित्रांनो. निष्कर्ष. शक्तिपीठ महामार्ग गावाची अंतिम यादी आता स्पष्ट झाली आहे. विदर्भ, मराठवाडा, पश्चिम maharashtra आणि कोकण या सर्वांच्याच भागातील गावांचा यात समावेश झाल्याने राज्याचा एकूण विकास वेगाने होईल. तुम्ही राहत असाल गाव यादीत तर आता एकदा नीट तपासा आणि कमेंट करून नक्की कळवा मित्रांनो, आपले गाव आहे का? धन्यवाद.